नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, TechTadka चोवीस तास सात वरून आज आपल्यासाठी एक वोहोट एकदम झक्कास Tech News घेऊन आली आहे. म्हणजे विचार करा, आता Meta AI थेट तुमच्या Facebook वर तुमच्या फोटोंसोबत कमाल करणार आहे. वाव! हे कसं? तर बघा, Facebook एक नवीन फीचर आणतंय जे तुमच्या फोनमधले, म्हणजे कॅमेरा रोलमधले पण अजून शेअर न झालेले फोटो शोधून काढेल आणि काय तर चक्क ए आयच्या मदतीने त्यांना एडिट करून तुम्हाला सजेशन्स देईल. So cool, right? म्हणजे तुम्हाला पोस्ट करण्यासाठी एकदम रेडीमेड क्रिएटिव्ह आयडियाज मिळतील. हे फीचर यू एस आणि कॅनडात रोल आउट झालंय आणि हो, हे ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्हाला आवडलं तर तुम्ही यस म्हणू शकता. Facebook ॲपमध्ये परवानगी मागितली जाईल, ज्यामध्ये ते सांगतील की ए आय काय काय करू शकतं, जसं की मस्त कोलाज बनवणं, रील्ससाठी रिकॅप्स तयार करणं, फोटोंना ए आय स्टाईलमध्ये रिस्टाईल करणं किंवा मग बर्थडे स्पेशल थीम्स ॲड करणं. So cool, right? पण ह्यासाठी Facebook तुमच्या फोटोंना त्यांच्या क्लाउडमध्ये अपलोड करेल. मेटा म्हणतंय की हे फोटोज ॲडसाठी वापरले जाणार नाहीत आणि जोपर्यंत तुम्ही एडिटेड फोटोज शेअर करत नाही, तोपर्यंत ए I system improve करण्यासाठीही ते वापरले जाणार नाहीत. तुम्ही ह्याला कधीही बंद पण करू शकता. शिव! एक गोष्ट लक्षात घ्या, जरी मेटा सगळे फोटोज वापरत नसले तरी तुम्ही Meta A I terms of सर्व्हिसला हो म्हणालात की तुमच्या मीडिया आणि चेहऱ्याला ए I analyse करू शकतं. ह्या टर्म्सनुसार मेटा तुमचे फोटो एडिट करू शकतं, कंटेंट जनरेट करू शकतं आणि हो, ह्या सगळ्या प्रक्रियेतून त्यांना तुमच्याबद्दल, तुमच्या नात्यांबद्दल आणि तुमच्या लाईफबद्दल अजून माहिती मिळेल, जसं की फोटो कधी काढला, कोण कोण आहे, काय आहे. Interesting, right? हम्म ह्या फीचरमुळे मेटाला ए आयच्या रेसमध्ये खूप फायदा मिळू शकतो, कारण युजर डेटा, त्यांची वर्तणूक आणि नवीन फीचर्ससाठी भरपूर आयडियाज मिळतील. रॉकेट! सेटिंग्समध्ये जायला विसरू नका. प्रेफरन्सेस सेक्शनमध्ये कॅमेरा रोल शेअरिंग सजेशन्समध्ये तुम्हाला दोन टॉगल्स मिळतील, एक Facebook ला सजेशन्स देण्यासाठी आणि दुसरा क्लाउड प्रोसेसिंग चालू बंद करण्यासाठी. शिव! तर मंडळी, काय म्हणता, हे नवीन ए I feature try करणार का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी प्रियांका पाटील, TechTadka चोवीस तास सात वरून. भेटूया पुढच्या अपडेटसोबत. तोपर्यंत टेक तडकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. जिन.